जय बाळूमामा. आज रविवार आहे, आज कामाला बी सुट्टी आहे आणि आज आम्ही जाणार आहे अं, बाळूमामाच्या मंदिरामध्ये. चला आपण जाऊया आणि बाळूमामाचं दर्शन घेऊया. आणि आज आम्ही आमच्या आईसोबत जाणार आहे पहिल्यांदाच बाळूमामाच्या दर्शनासाठी.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. तर आज आपण चाललेलो आहे शिवोदय नगर, जुना बुधगाव रोड येथे बाळूमामाच्या दर्शनासाठी. हे आहे वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या समोर शिवोदय नगर उर्फ लक्ष्मीनगर, जुना बुधगाव रोड. आणि आता आपण पोचलेलो आहे मंदिरामध्ये. चला आपण जाऊया आणि बाळूमामाचे दर्शन घेऊया. मंदिरामध्ये सुंदर असा सभा मंडप आहे, तुम्ही बघू शकता हो का, असा सुंदर असा सभा मंडप आणि छान अशी बाळूमामाची मूर्ती. हो का, कशा एक नंबर बाळूमामाची मूर्ती, डोळ्याचं पारणंच फिटलं पाहिजे अशी एवढी सुंदर अशी बाळूमामाची मूर्ती आहे. इथे असं बाळूमामाचं दर्शन आम्ही घेत आहोत. जय बाळूमामा. आणि एक छोटासा भक्त बाळूमामाचा भेटला होता, त्यालाही भंडारा लावण्याचं पोचत नव्हतं तरी मी उचलून त्याला भंडारा लावलेला आहे. आणि बाळूमामाच्या समोर साखर, फुले वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे आहे बाळूमामाचं मंदिर, सुंदर असं बाळूमामाचं मंदिर. हे आहेत आमचे मातोश्री आई साहेब. आज रविवार असल्यामुळे अनेक भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहेत आणि आपणही आलेलो आहे दर्शनासाठी. छान असं बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे आमचं.
दर्शन घेऊन आता आपण पाठीमागच्या साईडला चाललेलो आहे, मंदिराच्या पाठीमागे. ओम नमो शिवाय, ओम नमो बाळूदेवाय नमः. श्री सद्गुरू संत बाळूमामा. हे आहे मंदिराच्या पाठीमागचे साईड. मंदिराच्या पाठीमागूनही दर्शन घेतलेलं आहे आपण. आणि सुंदर असं शिखर बाळूमामाच्या मंदिराचं. आणि छान असं बाळूमामामुळे महाराज आणि विठ्ठल रुक्मिणी. आणि आहे तुळशी वृंदावन मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आहे. इथूनही दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आणि आता चाललेलो आहे मंदिराच्या समोरील बाजूस. भव्य असा सभा मंडप आहे मंदिराच्या समोर. शांत वातावरण, प्रसन्न असं वाटतं इथं मंदिरामध्ये आल्यानंतर. खूप छान वाटतं वातावरण. आणि मामाचं दर्शन घेतलं की मनाला असं शांत वाटतं. मंदिराच्या समोरच प्रसादासाठी सोय केलेली आहे. लॅपशीचा प्रसाद आहे बघा इथं. आम्ही लॅपशीच्या प्रसादाचाही स्वाद घेतलेला आहे. इकडं पिण्याचे पाण्याचे जार ठेवलेले आहेत. समोरच्या साईडला अजून एक पाण्याचे डिशेस धुण्यासाठी आहेत. बघा, लॅपशीचा प्रसाद आपण घेणार आहोत. आणि इथं आंबीलचीही सोय आहे. चला आणि आपण आंबील बी थोडं बघूया. आंबील पण घेतलेला आहे इथून.
बाळूमामाचं आंबील पेले की आपल्या शरीरात काही रोगराई असलेले किंवा काय असेल तर आपलं छान असं शरीर होतं. मग आपण पित आहे आंबील. काचन आंबील कसं आहे? छान आहे, छान आहे म्हणत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जय बाळूमामा.